चोरीचे प्रमाण रोखण्यासाठी आणि चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी गुंडगे ग्रामस्थांच्या वतीनं पंधरा ऑगस्ट रोजी कर्जत पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांना लेखी निवेदन देण्यात आले. सन दोन हजार एकवीसमध्ये गुंडगे गावामध्ये घरफोडी झाली होती. या घरफोडीचा पुढे तपास काय झाला? त्यानंतर सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका चोराला पकडून गुंडगे ग्रामस्थांनी पोलिसांच्या ताब्यात दिले होते. या घटनेचा तपास कशा पद्धतीने पुढे चालू आहे? त्यानंतर दहा ऑगस्ट रोजी गुंडगे हद्दीतील दोन दुकाने फोडण्यात आली होती. या फोडलेल्या दुकानांचा तपास लागला का? त्याचबरोबर गुंडगे हद्दीमध्ये गांजा पिणाऱ्यांची, गर्दुल्यांची संख्या रोज वाढत चाललेली आहे. अशा पद्धतीचे मागण्यांचे निवेदन गुंडगे ग्रामस्थांनी कर्जत पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांना दिले. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन या सर्व प्रश्नांची चर्चा करून सकारात्मक उत्तरे देण्यात आली. त्याचबरोबर या चोरीच्या प्रकरणांची लवकरात लवकर उकल करून चोरांना गजाआड करण्याचे आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिले. त्यानंतर गुंडगे ग्रामस्थांनी कर्जत नगर परिषदेच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली. स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, रस्त्यांच्या कडेला वाढलेल्या झाडाझुडपांचा प्रश्न असेल किंवा स्वच्छतेच्या बाबतीतले प्रश्न असतील, या संदर्भातले निवेदन देखील कर्जत नगर परिषदेकडे देण्यात आले.
नमस्कार, मी नरेश जाधव, अ, गुंडगे परिसरातील एक रहिवासी आहे. अ, आमची मागणी अशी होती का गुंडगे परिसरामध्ये अ, खूप चोरांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे पूर्ण जे परिसरामध्ये लेडीज असो किंवा जेंट्स असो त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे का वारंवार दो- अ, सलग दोन तीन दिवस झाले का तिथं चोरीचं वातावरण झालेलं आहे आणि अ, काही गाळे वगैरे फोडण्यात देखील आलेले आहेत. तर आमची मागणी अशी होती का त्या साईडला अ, पोलीस स्टेशन अ, यांच्याकडे जाऊन आम्ही जे हे केलेला अ, मागणी केलेली त्यामध्ये सांगितलेलं का आमच्या एरियामध्ये पेट्रोलिंगचे अ, प्रमाण त्यांनी वाढवावे आणि प्लस इथं आम्ही नगरप नगरपरिषदमध्ये आलेलो, तिथं सी ओ साहेबांना जाऊन तिथं अ, अर्ज देखील केलेला आहे का सी सी टी व्ही देखील आमच्या अ, एरियामध्ये आणि स्ट्रीट लाईट देखील तिथं वाढवावे म्हणून.
सहा तारखेपासून सहा तारखेला गुंडगे गावामध्ये एक मोठा चोरीचा प्रयत्न झाला होता आणि तो प्रयत्न झाला असताना गावकऱ्यांनी सतर्कतेमुळे तो हाणून पाडला आणि त्या चोरांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. परंतु त्यानंतरसुद्धा सातत्याने दोन तीन दिवस लागोपाठ चोरीचं प्रमाण किंवा चोरांची तिथं आले आणि चोरी झालेल्या आहेत. दोन ठिकाणी गाळे फोडलेले आहेत, एका घरीसुद्धा चोर आले होते. त्यानंतर दोन दुसऱ्या दिवशीसुद्धा चोर येतात तेव्हा आम्हाला प्रश्न पडतो की या चोरांना पोलिसांचा किंवा कायद्याचा धाक राहिला आहे की नाही.
त्याच्यासाठी पोलीस प्रशासन काय करत आहे आणि त्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांनी आम्ही मिटिंग घेऊन स पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही जे चोर आपल्याकडे पकडले गेले त्याचं काय झालं, दोन हजार एकवीस सालीसुद्धा ज्या पद्धतीने चोरी झाली होती त्याचा तुम्ही छडा काय लावला त्याचीसुद्धा माहिती विचारली आणि त्याच्या एक चोर तुम्हाला पकडून दिल्यानंतर दोन तीन दिवसांनी पुन्हा चोऱ्या होतात, तर आपलं पो पोलीस प्रशासनाची गस्त वाढवणं आणि आमच्या गावकऱ्यांची जी गस्त आहे त्याच्यात पोलीस आणि गावकरी यांचं कोऑर्डिनेशन राहून जागा गावामध्ये एक जागृती होऊन पोळी चोरांना प पळवलं लावेल जाईल किंवा पकडलं जाईल यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. पोलिसांना आम्ही विनंती केली की एक रेल्वे पलीकडचा जो भाग आहे भिसेगाव आणि गुंडगे, त्या अनुषंगाने त्याच्या पलीकडची येणारी गावं इथे लोकसंख्या आता वाढत चाललेली आहे आणि आमच्याकडे ते एक नागरिकांचं राहण्याचं बाहेरचा ओढा वाढत चाललेला आहे, नागरिकांचं राहण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या वाढत आहे, त्याच्यामुळे तिथं चोरीचे प्रमाण किंवा इतर काही गोष्टी होऊ शकतात, त्यासाठी एक पोलीस चौकी असावी आणि म्हणून पोलीस चौकी आमच्या साईडला असावी यासाठी सुद्धा निवेदन केलेलं आहे. पोलिसांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही निवेदन देऊन इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
जो काय आपल्या गुंडगे आणि भिसेगाव प्रकारा भिसेगावच्या या पलीकडच्या साईडला जो काय प्रकार चालला आहे चोराचा, त्यासाठी आपण पोलीस स्टेशन कर्जत नगर परिषद याला एक निवेदन तयार केलं होतं आणि ते आता त्या ग्रामस्थाच्या मार्फत आपण ते आज दिलेलं आहे. तर ती आमची भेट झाली नाही मुख्याधिकाऱ्यांची, ते आज लवकर गेले, परंतु सोमवारी आम्हाला परत वेळ दिलेला आहे. तर आमच्या तिथल्या असणाऱ्या समस्या म्हणजे तिथे असणारे जे काय जेवढे एंट्री पॉईंट आहेत तिथं सी सी टी व्ही कॅमेरे असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील किंवा आत इंटरनल आतमध्ये काही गाड्या जाण्याचा काही हे नाही, तर त्याच्यासाठी आम्ही संध्याकाळी स्वतः ग्रामस्थांनी पण आम्ही पोलीस स्टेशनाने आमचं संगनमत करून आम्ही संध्याकाळी गस्त घालण्याचा पण हे चालू केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी त्याला आळा घालणार. आणि तिथे दुसरं एक अंमली पदार्थाचं खूप प्रमाण वाढत चाललं आहे कर्जत परिसरामध्ये, त्याच्यावर पण आम्ही निवेदन दिले पोलीस स्टेशनला, त्याचं पण आम्ही त्याच्या पाठी लागून त्याच्यामुळे आपली जे काय तरुण पिढी आहे ती आहारी जाऊ नये म्हणून त्यासाठी पण आपण प्रतिबंध करतो आहे. आपण नगर परिषदेकडून जेवढं शक्य होईल आम्ही तर आम्ही प्रयत्न करतो आहे, पण जेवढं शक्य होईल त्या साईडला तेवढा प्रयत्न करू, जेवढं काम करण्याचा. त्यांना बीटचं पण सांगितलं आहे, कारण पोलीस शेवटला पोलीस खाकी वर्दी कुठे पण त्यांना एक धाकबासाठी खाकी वर्दी महत्त्वाची आहे, तर त्यासाठी त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं आहे. सीओंनी पण आम्ही फोनवर जसं केलं तर ते म्हणले जे काय असतील तुमच्या आम्ही ते पूर्ण करू. मी स्वतः तिथे चार कॅमेरा देण्याचं कबूल केलेलं आहे, जो मेन पॉईंट आहे आपला चौक शाहू महाराजांचा, तर तिथे पण आम्ही स्वतः मी चार कॅमेरा, अजून पण मला कोण डोनर भेटलं ते आम्ही प्रयत्न करतो आहे का जेणेकरून ही तिसरी नजर त्याच्या शेव शेवटला पोलीस असेल किंवा नगरपालिका असेल त्याच्यावर बघण्यासाठी किंवा काही यंत्रणा असेल त्या यंत्रणेच्या माध्यमातूनच ते तिथपर्यंत आपल्याला काही क्लू लागतील तर ते भेटतील आणि त्याच्या माध्यमातून आम्ही ते सांगितलेलं आहे. आणि सोमवारी आम्हाला पुढचा जो काही आम्ही ग्रामस्थ येऊन साहेबांची भेट घेऊन राहिलेल्या समस्या आम्ही पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.